सर्व तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी बंधू या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे शेतकरी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत तुरीचे बाजार मित्रांनो बऱ्याच साऱ्या बाजार समित्यांचे तुरीचे बाजार आपल्या चॅनलला अपडेट झालेले असून मित्रांनो ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मित्रांनो कोणत्या बाजार समित्यांमध्ये सध्याच्या ती तुरीची किती आवक होत आहे आणि तुरीला किती दर मिळत आहेत सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मित्रांनो व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की बघा तसेच मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर एक तूर उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक ला चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेलायकन नक्की दावा चला तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करू बघूया आजच्या तुरीचे बाजार भाव सर्वप्रथम बाजार समिती अवसा आवक एकसष्ट क्विंटलमध्ये कमीत कमी दर आठ हजार पाचशे नव्याण्णव रुपये जास्तीत जास्त दर दहा हजार तीनशे एक रुपये तर सर्वसाधारण दर दहा हजार एकवीस रुपये प्रति क्विंटल बाजार समिती भिवापूर आवक एकशे चाळीस क्विंटलमध्ये कमीत कमी दर नऊ हजार रुपये जास्तीत जास्त दर नऊ हजार तीनशे रुपये तर सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल बाजार समिती पैठण आवक पंचवीस क्विंटलमध्ये कमीत कमी दर सात हजार आठशे रुपये जास्तीत जास्त दर नऊ हजार तीनशे छत्तीस रुपये तर सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये प्रति क्विंटल सम्रील बाजार समिती भोकर आवक सहा क्विंटलमध्ये कमीत कमी दर पाच हजार पाचशे सव्वीस रुपये जास्तीत जास्त दर नऊ हजार दोनशे पाच रुपये तर सर्व साधारण दर मिळत आहे मित्रांनो इथे सात हजार तीनशे सहासष्ट रुपये प्रति क्विंटल बाजार समिती वरोरा आवक बत्तीस क्विंटलमध्ये कमीत कमी दर आठ हजार शंभर रुपये जास्तीत जास्त दर नऊ हजार शंभर रुपये तर सर्व साधारण दर मिळत आहे आठ हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल बाजार समिती वरोरा आवक पंचवीस क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये जास्तीत जास्त दर नऊ हजार रुपये तर इथे सर्व साधारण दर मिळत आहे आठ हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल तर मित्रांनो हे होते अशा प्रकारचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले आजचे बऱ्याच साऱ्या बाजार समित्यांचे तुरीचे बाजारभाव मित्रांनो तुमच्या बाजार समित्यांचा आपल्या व्हिडिओमध्ये उल्लेख झाला नसेल तर आपल्या व्हिडिओला कमेंट करून नक्की कळवा जेणेकरून मित्रांनो समोरील व्हिडिओमध्ये तुमच्या बाजार समित्यांचे बाजारभाव आपल्याला सांगता येईल चला तर मित्रांनो भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये जय हिंद जय महाराष्ट्र